अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा समारोह निमित्त अमरावती शहरातील मुधोळकर पेठ येथील महिला मंडळांनी मोठ्या उत्साहात रांगोळी काढून दिवे लावून कार्यक्रम आयोजित करून श्रीरामाचा उत्सव साजरा केला. परिसरातील महिलांद्वारे आयोजित कार्यक्रमात शेकडो लोक उपस्थित होते.
आपल्या घरामध्ये तुम्हाला अगदी पॉझिटिव्ह रिझल्ट नक्की मिळतील. आणि यानंतर रामरक्षा झाल्यानंतर मारुती स्तोत्र भीमरूपी सुरू करतो.
या कार्यक्रमाचे श्रेय मुख्यतः दीपा खांडेकर, साधना पांडे, लीला गट्टानी, अश्विनी, पूजा देशपांडे, पूजा भारतीय, रचना भालेराव, प्रीती भालेराव, प्रतिभा रघुवंशी, प्रणाली सोलंकी, चंदा काकानी, प्रतिभा काकानी, कल्पना समुद्रे तसेच रवी खांडेकर, ॲडव्होकेट राजेंद्र पांडे, अभिजित पांडे, प्रकाश व्यास, सुनील जैन, किनवीकर येवतीकर, अरविंद मलोदे इत्यादी या कार्यक्रमाला उपस्थित होते.